ही महाराष्ट्रातली दर्जेदार नावं, महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध ऑल इंडिया चॅम्पियन असा मुकाबला चांदणी विरुद्ध पुरुष. गंधरच्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुलनामध्ये सराव करणारा बबलू सुतार डाव्या पायाने कॅप घालून उभा राहिलेला आहे आणि समोर आहे आदित्य कांबळे. कुस्ती सुरू झाल्यापासून या दोघांच्या रक्तात थांबणे नाही. कालिदास उकिरडे आहेत का? पंत म्हणून उठा. सतर्क पंताची भूमिका तुम्हाला साकारायची आहे. सर्वजण आता खाली बसतील. कुस्तीच बघा आता, तुमच्या डोळ्यात पारणं फेडणारी कुस्ती वाकडीमध्ये जगदंबा देवीच्या यात्रेत लागते. कैलास उकिरडे पंत म्हणून पापण्या तेवढ्या मिटू नका, सवडीनं मिटा. दोघांनी खणखणीत दंड थोपटले. उंची सारखी, वजनासारखी, वय सारखं आणि लढण्याची आईत आणि ठप सुद्धा दोघांची सारखीच. शेराला सव्वा शेर गाठ पडलेली आहे. बबलू सुतारचं आव्हान तेही गावाच्या जवळ स्वीकारणं सोपं नाही. आणि इकडून सुनील जाधव आलेला आहे, परंडा तालमीचा उद्योन्मुख मल्ल आणि बार्शी तालुक्यामध्ये मालेगाव नावाचं छोटस गाव आहे, त्या गावचा पोरगा आहे. हॉटेल तुळजाईचे मालक राजाभाऊ ठवरे आणि कुबेर जगताप यांच्याकडून परत एकदा कुस्ती कॉमेंट्रीसाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस. आम्ही दोघे त्यांचं मनापासून आभारी आहे. कुस्ती बघा आता, सुंदर मैदान, शिस्तबद्ध मैदान, दुपारी साडेतीनला सुरू झालेलं मैदान. आदित्य कांबळेनं बबलू सुतारचा कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि पाठीवरती हात टाकून मोठ्या तडपेने निघून जाण्याचा प्रयत्न बबलूचा, तो यशस्वी झालेला आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. कुस्तीचा निकाल लागतो. ह्या ही कुस्ती सुटत नाही, कसल्याही परिस्थितीत सुटत नाही. ते दोन्ही पैलवान कुस्ती सुटावी या पद्धतीने कुस्ती करत नाही. या दोघांमध्ये भविष्यामध्ये अशाच उंची, आता यांची उंची वाढणं संपलं, एवढ्याच उंचीचा सिकंदर शेख देशातला सर्वश्रेष्ठ पैलवान झाला. तसा ह्यातला एखादा कोणीतरी मोठा पैलवान राज्यातला देशातला होऊ शकतो, तेवढं त्या मनगटात बळ आहे. शबाश. पटाला घुसण्याचा बबलूचा प्रयत्न, मानेवरी हात हात टाकून पायामध्ये ओढून घेण्याचा प्रयत्न अजय आदित्याचा. दोन्ही हाताने लांगा पकडलेले आहेत बबलून, इकडे आदित्याने त्याला तोडीस तोड लांग पकडलेली आहे.
दोघेही घाण राहणार नाहीत. किरण पाडोळे या मैदानाला कुस्ती होती पण इंजुरीमुळे कुस्ती खेळू शकलेला नाही. धनाजी वळेकर आपला सत्कार करणार आहेत आणि धनाजी वळेकर यांच्यातर्फे तुम्हाला पाच हजार रुपये दिले जातील. किरण पाडोळे पैलवान तुम्ही समोर या, आतमध्ये या. अतिशय गुणवंत पैलवान नामदेवराव कगडे माजी सरपंच वाकडी ग्रामपंचायत यांच्यातर्फे आजच्या मैदानामधली शेवटची कुस्ती त्यांच्यातर्फे लागेल. किरण पाडोळेचा सन्मान संपन्न होतोय. सूरज शिंदे, संकेत शिंदे, चला आतमध्ये. अंगात जान आहे तोपर्यंत रिझल्ट आपल्या बाजूनी लावून घ्या. दीपक पाडोळे, किरण पाडोळे पैलवानचा सत्कार होतोय आखाड्यामध्ये. पाच हजार रुपये देऊन धनाजी वळेकर यांच्यातर्फे जवळजवळ पंधरा दिवसाचा खुराकाचा भार त्यांनी उचललेला आहे. महिन्याला दहा बारा हजार रुपये असा पैलवान सांभाळायचा म्हणजे घरात खर्च येतोय. आणि असा एक पैलवान घरात सांभाळत असताना दहा जणांच्या पोटाला चिमटा घ्यावा लागतो. घरात आपण चटणी भाकर खातो पण इकडं तुपाचा घास पैलवानला चारतो, पण जग सुद्धा पाठीशी उभा राहतं. असे धनाजी वळेकर यांच्यासारखी माणसं कुस्तीत गोरगरिबांच्या मुलांना आधार देतात. शबाश, याला म्हणायचं नम्रता. कुठाय पुळूज? पंढरपूर तालुक्यात पूर्व दिशेला तिरे मार्गावरती पुळूज नावाचं छोटंसं गाव आहे, भीमा सहकारी साखर कारखान्याच्या जवळ. त्या गावात फार मोठमोठे पैलवान होऊन गेले. बालारप्पी शेख नावाचा पैलवान बाळाबांच्या जोडीत होता.
अन्सार शेख नावाचा पैलवान त्याच गावात, त्याच गावात विलास तेरवे नावाचा पैलवान, त्याच गावात स्वर्गीय संदीपान भोसले सारखा पैलवान, शब्बी शेख आणि अफसर शेख हे दोन भाऊ, आशिफ शेख आणि शरीफ शेख हे दोन भाऊ कुस्ती क्षेत्रात गाजली. त्या गावचा संतोष सुतार वडील उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून टेंभुर्णीला आले आणि त्या शौर्याचं नाव महाराष्ट्रात संतोष सुतारनं केलं. पण मूळ गाव पुळूजच. मी कुस्ती निवेदक धनाजी मदने, मीही पुळूजचाच. हो, पुळूज, पंढरपूर तालुक्यात पुळूज नावाचं गाव आहे. शाबाश, मछली गोट्टा हा डाव स्वर्गीय बालारपी शेखचा आणि पाय आदित्य कांबळे त्याचं नाव आहे.